उद्या बुद्ध जयंती. बुद्ध जयंतीनिमित्त बुद्धलेणी परिसरात तसेच शहरामध्ये भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तर कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन करत कार्यक्रमाबद्दल पूजनीय भंते विशुद्धानंद बोधी महाथेरो यांनी अधिक माहिती दिली आहे.
සංඝං සරණං ගච්ඡාමි. දුතියම්පි බුද්ධං සරණං ගච්ඡාමි. දුතියම්පි සංඝං සරණං ගච්ඡාමි. තතියම්පි බුද්ධං සරණං ගච්ඡාමි. තතියම්පි සංඝං සරණං ගච්ඡාමි. සික්ඛාපදං සමාදියාමි. අදින්නාපදං සමාදියාමි. මුසාවාදා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි. සූරාමේරය මජ්ජපමාදට්ඨානා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි. සාදු සාදු සාදු. බුද්ධං නමාමි. ධම්මං නමාමි.
मध्यभागातून काठावरती जाण्यासाठी मी काय करू शकतो? काय प्रश्न आहे की आता मला स्वतःचा प्राण वाचवायचा आहे, तर मला या मध्यबिंदूपासून तर त्या काठावरती जाण्यासाठी कसा प्रयत्न करता येईल? हे दोन प्रश्न निर्माण झाले. एक प्रश्न काय आहे की हे समुद्र म्हणजे नेमकं काय, आणि दुसरा प्रश्न काय आहे की या बिंदूपासून काठापर्यंत कसं जाता येईल, हा प्रश्न. तर या दोन प्रश्नामधून सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न कोणता आहे? कोणता? कोणता दुसरा कोणता? हा हा, पण प्रश्न दोन्ही निर्माण झाले, प्रश्न तर दोन्ही निर्माण झाले ना.
नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. सर्व श्रद्धावान धम्मसेवक, धम्मसेविका, बौद्ध उपासक, बौद्ध उपासिका यांना सूचित करताना अत्यानंद होत आहे की उद्या येणारी त्रिपावन बुद्ध जयंतीचा महोत्सव अतिशय थाटामध्ये औरंगाबाद शहरामध्ये संपन्न होत आहे. सकाळी 5 ते 6 बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना, परित्राण पाठ, 6ला धम्मध्वजारोहण आणि 7 वाजता क्रांती चौक येथून श्रामणेर संघ भिक्खू संघाची भव्य मिरवणूक भगवान बुद्धाच्या मूर्तीला घेऊन भव्य मिरवणूक काढण्यात येईल. ती मिरवणूक क्रांती चौक ते भडकल गेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ विसर्जित होईल आणि मग भोजनदान झाल्यानंतर भिक्खू संघ बुद्धलेणीवर परत येईल आणि या ठिकाणी गीत गायनाचा कार्यक्रम असेल, बुद्ध गीतं, भीमगीतं आणि दिवसभरामध्ये विद्वान भिक्षूंचे धम्मदेशना प्रवचन आहेत आणि सर्व मोठ्या संख्येने बौद्ध अनुयायी उपस्थित होणार आहे. तर सर्वांना आग्रहाचं निमंत्रण आहे भिक्खू संघाचं की या बुद्ध जयंतीमध्ये सहभागी व्हा.